जय जिजाऊ. मी Madhavrao Patil Devsarkar, स्वाभिमानी संभाजी संस्थापक अध्यक्ष. आज आवाहन करतो की मराठा बांधवांना कुठलंही हिंसक वळण या आंदोलनाला देऊ नका व आत्महत्या करण्यासारखं असं कृत्य कोणाच्या मनात जर येत असेल तर आम्हाला संपर्क साधा. आत्महत्या करून आरक्षण भेटणार नाही किंवा आरक्षण भेटलं तर आपण आत्महत्या करून काय फायद्याचं? त्यामुळं आपण असताना आरक्षण मिळणं हे फार महत्त्वाचं आहे. परंतु काल जे आज किंवा काल काळा आणि घुंगराळा परिसरात जे ॲम्ब्युलन्स दोन फोडले, त्या ॲम्ब्युलन्सचं आम्ही फोडल्या त्याचं समर्थन करत नाही. कुठं कुठं टायर जाळतात, कुठं कुठं गाड्या फोडतात, हे जाणीवपूर्वक राजकीय पक्षाचे काही षडयंत्र आहे. जाणीवपूर्वक राजकीय पक्ष आपली पोळी भाजू पाहते की मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठे गालबोट लागावं आणि त्याची पोळी भाजावं. त्यामुळे जे आतापर्यंत हिंसक लागलं झालेलं आंदोलन आहे हे कुठल्या तरी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मराठा समाजाच्या आड येऊन केलं आहे. हे जिल्हाधिकारी साहेबांच्या माध्यमातून व SP साहेबांच्या माध्यमातून त्याची देखील चौकशी होणं गरजेचं आहे. कारण का मराठा तरुणांना आम्ही वारंवार सांगतो सर्व समाज म्हणून की आपलं शांततेत करायचं आहे, साखळी उपोषण करायचं आहे. या साखळी उपोषणाला व मनोज पाटील जरांगे पाटील बसले या आंदोलनाला कुठे गालबोट लागू नये म्हणून आम्ही सर्व टीम शांततेत करण्याचा प्रयत्न करतो. पण का आमचं किंवा जरांगे पाटलाचं म्हणणंच नाही हिंसक आंदोलन करा, टायर जळा. हे टायर जाळणारे देखील कुठल्या ना कुठल्या पक्षाशी संबंधित असू शकतात, हे देखील शोधणं गरजेचं आहे. आम्ही आवाहन करतो की युवकांनी कुठली जाळपोळ, कुठली आत्महत्यासारखं कृत्य किंवा शासनाला किंवा पोलीस डिपार्टमेंटला त्रास होईल किंवा आपल्या जीवाला त्रास होईल असलं कुठले कृत्य करू नये. आपलं साखळी उपोषण आहे, आमरण उपोषण आहे. वाटल्यास आमरण उपोषण करा, साखळी उपोषण करा, पण आत्महत्या किंवा जाळपोळ करू नये असे सर्व समाज बांधवांना विनंती करतो.